Audio Jungle.
आगमन झालेलं आहे आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
येऊन येऊन येणार कोण?
पिंटू गोडगे तुम आगे बढ़ो.
साथ है. तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या भगिनी त्यांचं वाचन करत आहे. त्यानंतर लगेचच राजर्षी शाहूंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवींचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा, क्रांतीवीर लहुजी साळवेंचा.
हो, तुम्ही गालपाडे साहेब, तुम्ही मागे उभा टाका. ओके.
या ठिकाणी आज सामाजिक न्याय परिषदेच्या अनुषंगाने
साहब तुम आगे बढ़ो. साहब तुम आगे बढ़ो. साहब तुम आगे बढ़ो. साहब तुम आगे बढ़ो.
असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, खरं पाहिलं म्हणजे एक मी आता पुराणी गावामधले जे आम्ही गावामध्ये जे जेव्हा आम्ही सतरा अठरा वर्षाचा असेल तेव्हा जे आपल्या आपल्या बाबत जे गावामध्ये लोक म्हणायचे, समोरून कुठे आपण चांगल्या कामाला निघालो, एखाद्या चांगल्या कामाला निघालो आणि समोरून जर मांग आला तर शुभ होतं. आम्ही शुभ मानायचो, कुठलाही समाजात शुभ मानायचो आणि त्या कामामध्ये यश मिळायचं. तसं आज तर इथं एवढे सगळे बसलेले आहेत, माझ्या ऐकायचं मला तर विषयच नाही माझ्या विजयाचा. एवढे शुभ आहेत. इकडे माझ्या सर्व लाडल्या बहिणी आहेत, इकडे माझे भाऊ आहेत, इकडे माझे सर्व मोठे भाऊ आहेत, लहान भाऊ आहेत. आणि खरं पाहिलं म्हणजे मला आता सर्वांचंच कौतुक करावं वाटतं. तुमचा मातंग समाज हा इमानदार समाज आहे, दिलेला शब्द पाळतो. आता बघितलं असं राम गायकवाड एवढा आला, त्याची गाथा बरोबर होती, त्याला सत्कारला बोलवलं नाही, तो माझ्यावर प्रेम करणार आहे. तो रागारागच निघाला होता, पण त्याला जाऊन बोलल्यानंतर तो बसला, तो गेला नाही. पण त्याचा राग साहजिक होता आणि त्याबद्दल गणपत भिशेंनी जाहीर माफी पण मागितलेली आहे. हे गणपत भिशेच्या मनाचं मोठेपण आणि त्यांनी ऐकलेलं त्याचं पण मोठेपण. आणि आज आपण एकत्र दिसतोय. लोकाला बोटं घालायला जागा नाही दिली पाहिजे. आपण जर लोकाला बोटं घालायला जागा दिली तर लोक खूप बोटं घालायला बसतात. त्याच्यामुळे चुकून कधी बोटं घालायला जागा दिली नाही पाहिजे. आणि अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं, त्याची त्यांची एक कादंबरी खूप प्रसिद्ध कादंबरी आहे. तिचे मला वाटतं की सत्तावीस का बत्तीस भाषामध्ये ती कादंबरी आहे. बत्तीस ना, बत्तीस भाषामध्ये ती कादंबरी आहे. आणि ते काय शिकले होते अण्णाभाऊ साठे? किती शिकलेले होते अण्णाभाऊ साठे मला सांगा. आणि तेवढं शिकलेलं नसताना, सगळं नसताना कादंबरी लिहिणं म्हणजे त्यांना किती डोकं असेल विचार करा. आणि ती जगप्रसिद्ध ती कादंबरी व्हावी अशा नेत्याचे, अशा अण्णाभाऊ साठेसारख्या यांचे तुम्ही पायीक आहात हे लक्षात ठेवा. आणि म्हणून इथं बसलेल्या सर्व माझ्या माता बहिणी आहेत, इथं तुम्ही जे सगळे बंधू बसलेले आहेत, तर तुमच्यामध्ये जे पेशन्स आहे, तुमच्यामध्ये जे मराठी शब्द काय पेशन्सला, पेशन्सला मराठी शब्द तुमच्यामध्ये जो संयम आहे.
हे भेटेल मांग तर फिटेल पांग, सर्वच मातंग समाज आपल्याला भेटलेला आहे. काय मत आहे आपल्या याच्यावर?
हे बघा, आपण पहिल्या जमान्यामध्ये नाही, आताही आपण गावातून जर आपल्या घरी येऊन बाहेर कुठल्या चांगल्या कामासाठी निघालो, यशस्वी कामासाठी कुठेतरी निघालो आणि समोरून जर मांग आले तर ते काम आम्ही शुभ मानतो आणि ते शुभ काम होतं आणि ते शंभर टक्के काम होतं. आज मला कितीतरी मांग बहिणी माझ्या सर्वांनी मला आशीर्वाद दिलेत, त्यामुळं निश्चित माझा विजय आहे.